बातमी आहे रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या अध्यक्षपदी अतुल सिंह परदेशी यांच्या पदग्रहण समारंभाची. जुन्नर येथील रोटरी क्लब जुन्नर शिवनेरीच्या अध्यक्षपदी अतुल परदेशी यांची नियुक्ती झाली आहे. यावेळी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर डॉक्टर अनिल परमार यांच्या उपस्थितीमध्ये हा पदग्रहण समारंभ संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ रोटरियन जयल वाबळे व डॉक्टर सुनील शेवाळे यांचा परमार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी assistant governor advocate Sanjay Tembe, Rotarian Hema Parmar, Rashtrawadi Congress शहर अध्यक्ष पापा खोत, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष कन्हैयालाल खोत, लायन्स क्लबचे अध्यक्ष संतोष रासने, माजी उपनगराध्यक्ष दीपेश सिंह परदेशी, जितेंद्र बिडवई, भाऊ कुंभार, श्याम खोत, राजू लुणावत आदी उपस्थित होते. यावेळी सचिवपदी चेतन शहा, IPP Hitendra Gandhi, president इलेक्टपदी doctor Amol Punde, खजिनदारपदी विजय कोल्हे, क्लब ट्रेनरपदी विनायक करपे, IT ऑफिसरपदी तुषार लाहोरकर, फाउंडेशनपदी विनय वाबळे, मेंबरशिपपदी सचिन ताथेड, तसेच new generation Milind Ghodekar, public image Balasaheb Jadhav आणि सर्व्हिस प्रोजेक्टपदी धनंजय राजूरकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
आज इथे येऊन खूप बरं वाटतंय. आपण एक ऐतिहासिक स्थळावर आज मी आलो आहे आणि मला वाटतं ही माझी पहिली व्हिजिट इथे आहे. पहिले तुम्ही कधी बोलवलं नाही किंवा योगायोगाने मी आलो नसेल. या भागात बऱ्याच वेळा आलो आहे, पण आज शिवनेरीच्या पायथ्यावर येऊन खूप बरं वाटतंय. थोडं लवकर आलो असतो तर वर जाऊन दर्शन पण घेता आले असते, पण पुढच्या वेळेला नक्की मी त्याप्रमाणे प्लॅन करून येणार. आणि खरंच बरं वाटतंय इथे येऊन. एक क्लबमधला, डिस्ट्रिक्टमधला एक चांगला नावाजलेला क्लब आहे. जुन्नरमध्ये जसं सांगितलं गेलं, ऑलमोस्ट सरांना 50 वर्ष, जवळजवळ 45 वर्ष झाले आहेत आणि जुन्नरमध्ये दोन क्लब्स आहेत आपले आणि जुन्नर शिवनेरी हा एक चांगला क्लब म्हणून डिस्ट्रिक्टमध्ये ओळखला जातो.
आणि त्याच्यामुळे आज मी इकडे आलो आणि माझ्या निमित्ताने तुम्हाला दुपारी कार्यक्रम घ्यायला लागला, पण काही इलाज नसतो. गव्हर्नरचे एवढे इन्स्टॉलेशन असतात. मी आणि हेमा आम्ही 15 जूनपासून डेली इन्स्टॉलेशन करतोय आणि शनिवारी रविवारी सकाळ संध्याकाळ, त्यामुळे आमचा नाईलाज आहे. पण त्यामुळे तुम्ही दुपारी हा ॲडजस्ट करून केला त्याबद्दल तुमचं धन्यवाद. जगामध्ये 35,000हून जास्त क्लब्स आहेत, 540हून जास्त जिल्हे आहेत, म्हणजे गव्हर्नर्स आहेत. आणि हे सगळे जे 1 जुलैला आपण आपली जी सत्तांतरण म्हणा किंवा जे चेंज ऑफ लिडरशिप आहे अख्ख्या जगात होतो आणि स्मूथली होतो. वर्षानुवर्ष आपण हे करत आलो आणि जाणारा लीडर पण जरी त्यांनी त्याची लिडरशिप प्रेसिडेंटशिप संपलेली असते तरी ॲज अ रोटेरियन म्हणून तो नेहमी आपण सगळेजण काम करत असतात. जसं प्रत्येक इथे प्रेसिडेंट आहेत किंवा डिस्ट्रिक्टमध्ये पास्ट गव्हर्नर्स आहेत, सगळेजण आपण रोटेरियन म्हणून आपलं काम चालू ठेवतो. आज आपण उपस्थित आहोत अतुल च्या पदग्रहण समारंभ आणि त्याच्या टीमसाठी. तर अतुल जेव्हापासून जॉईन झाला आमच्या याच्यामध्ये प्रेसिडेंट म्हणून, तर मी नेहमी बघतोय की he has got some special spirit आणि तो काहीतरी स्पेशल करणार याच्याबद्दल मला खात्री आहे. त्यामुळे अतुल, चेतन ऑफकोर्स किती वर्ष काम करतो, I know him well. त्याचं जे काही नेटवर्क आहे, मीडिया कंपनी आहे, जो he is using not as a earning source but to help the community, त्याचा रोटरीसाठी कसा चांगला वापर करता येईल आणि त्यांनी बऱ्याच गोष्टी पॉझिटिव्हली घेतलेल्या आहेत आणि आपण त्याचा उपयोग रोटरी डिस्ट्रिक्टला आणि इतर क्लबलाही कसा होईल याच्याबद्दल आपण त्याच्याशी त्यांनी ॲग्री केलेलं आहे. अतुल, प्रेसिडेंटशिप जे आहे ते खूप सन्मानाची गोष्ट आहे. नॉर्मली प्रेसिडेंटशिप आयुष्यातनं एकदाच सगळ्यांना भेटते, काही अपवाद असतात, पण 99% it's once in a lifetime opportunity. आणि क्लबच्या लीडर म्हणून आपल्यावर जरी काही जबाबदारी असल्या तर आपलं पूर्ण टीम असते, आपली काही एकट्याची जबाबदारी नसते. But as a leader you have to lead from the front. आणि अतुललाही मिळालेली संधी आहे, त्याचं तो नक्कीच सोनं करून घेईल याची मला खात्री आहे. सगळ्यांना खात्री आहे ना तो करणार? येस. सो त्याच्यासाठी परत एकदा जोरदार टाळ्या की he will do a great work as a leader. So माझ्या शुभेच्छा अतुल आणि तुझ्या टीमला. You will do a great work. आणि एक माझा आवडता शेर आहे जो मी तुझ्यासाठी आणि तुझ्या टीमसाठी हे करतो, and I will end on that note.
जरी तुमच्या क्लबनी एवढं अचीव केलं आहे तरी I think sky is the limit. So ज़िंदगी की असली उड़ान अभी बाकी है, ज़िंदगी के कई इम्तिहान अभी बाकी है. आपने अच्छा काम किया है, लेकिन I will say अभी नापी है मुट्ठी भर ज़मीन, आपके लिए सारा आसमान बाकी है. So thank you. आम्हाला इथं बोलवून आमचा जो तुम्ही आदर सत्कार केला आहे मला आणि हेमाला, so we are very pleased. आणि आपण भेटत राहू याच्या निमित्ताने. आणि इरिस्पेक्टिव्ह ऑफ असाइनमेंट, मी गव्हर्नर आहे, past governor, I am always there. माझी टीम आहे to help you all if there is anything that is required from our end. So thank you again for calling me, listening to me and giving me this honour. Thank you.
District governor सन्माननीय doctor Anil Parmar sir, AG advocate Sanjay Tembe sir, first lady madam उपस्थित आहेत आणि माझे सहकारी हितेंद्र गांधी, सेक्रेटरी चेतन शहा, राकेशभाई आणि उपस्थित सर्व मित्र, रोटरियन्स मित्र, व्यापारी वर्ग, सर्व उपस्थित मान्यवर आणि लेडीज या ठिकाणी आपण सर्व उपस्थित आहात. मी सर्व आपला या ठिकाणी मनापासून स्वागत आणि आभार मानतो. खरं तर आत्ताच माझे मित्र ज्यांनी प्रास्ताविक केलं, कडलक सर म्हटले की मागचे सेक्रेटरी सर शहा होते आणि आत्ताचे माझे सेक्रेटरी शहाच आहेत, कारण सध्या देशभरामध्ये शहांचा बोलबाला आहे. सत्ता कुठेही असो, शेवटी शहांची भूमिका महत्त्वाची आहे. अध्यक्षपद जरी माझ्याकडे दिलं असलं तरी सगळी जबाबदारी धुरा माझे सेक्रेटरी चेतन शहा यांना सांभाळावी लागते आणि ते सांभाळतील असा मला विश्वास आहे. खरं तर आजच्या या अधिकार स्वीकार समारंभासाठी उपस्थित असणारे ज्येष्ठ रोटरियन जेल वाबळे साहेब, डॉक्टर सुनील शेवाळे साहेब, खरं तर आपण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. मागच्या वर्षामध्ये सन 2021-22मध्ये जे काही प्रोजेक्ट माझे मित्र हितेंद्र गांधी यांच्या माध्यमातून झाले, त्यांनी त्याच्या या ठिकाणी वाचन केलं, सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि जे प्रोजेक्ट त्यांच्याकडे झाले नाही त्याची त्यांनी जी माहिती दिली, हा जो आवाज माझा आपल्यापर्यंत येतोय हा मला वाटतं पुढे क्लिअर येतोय आवाज, पाठीमागा आवाज येत नाहीये. त्यामुळे जे प्रोजेक्ट झाले नाही ते आमच्या डीजींना ऐकायला आले नाही, ते आपण पुढे करून घेऊ हितेंद्र गांधींच्या माध्यमातून. बरेचसे प्रोजेक्ट करण्यासारखे आहे आणि खूप चांगलं काम मागच्या वर्षामध्ये हितेंद्र गांधी यांनी केलेलं आहे. शेवटी काहीतरी राहून जातं.
आणि ते करण्यासाठीच नवनिर्वाचित अध्यक्ष त्या ठिकाणी पदग्रहण समारंभ त्या ठिकाणी संपन्न होतो. खरं तर आजच्या या कार्यक्रमासाठी डीजेंनी उपस्थित राहावं असं आमच्या संपूर्ण बोर्ड ऑफ डायरेक्टरचा या ठिकाणी विचार होता. त्या झालेल्या मीटिंगमधून आम्ही सरांना विनंती केली आणि मला वाटतं विनयजी असतील, तुषारजी असतील, सर्वांच्या विचारातून हा पहिल्यांदा असा आपला इन्स्टॉलेशन या ठिकाणी होतोय. बरं, दरवर्षी आपण सर संध्याकाळचा आपला इव्हेंट असतो, पण यावर्षी पहिल्यांदाच सकाळची वेळ आहे. कामाला सुरुवात, तुम्ही काम कधीही करा, रोटरीचं वर्ष तुमचं 1 जुलैला सुरुवात होते आणि 1 जुलैपासून आमच्या कामकाजाला सुरुवात झाली. मागच्या 2 दिवसामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आपलं जुन्नर नगर परिषदेचं विद्यालय आहे, त्या ठिकाणी जवळपास 250 विद्यार्थ्यांना आपण स्कूल बॅगचं वाटप केलेलं आहे. मला सर तुम्हाला विनंती करावीशी वाटते की आपलं रोटरी 3131चं शेवटचं टोक आपलं पनवेल आहे आणि तसंच शेवटचं टोक हे जुन्नर तालुका आहे. आपलं विशेष लक्ष आमच्या जुन्नरच्या रोटरी क्लबवरती राहावं, कारण थोडा ट्रायबल एरिया आहे. या ठिकाणी ज्या काही गरजा आमच्या लोकांच्या आहेत त्या आपल्या ह्या रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या माध्यमातून वेळेप्रसंगी जसं जसं शक्य होईल तसं आम्ही आपल्यापर्यंत मांडणार आहोत. आपण आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य कराल अशी मला अपेक्षा आहे. येणाऱ्या 2022-23 या वर्षामध्ये मी माझे सर्व सहकारी, जे सर्व रोटरियन्स आहेत, ज्यांनी माझ्यावरती खरं तर हा विश्वास दाखवला, 2022-23साठी माझी अध्यक्षपदी निवड केली, मी त्या सर्व माझ्या रोटरियन्स मित्रांच्या ठिकाणी आभारी आहे. 2022-23 हे वर्ष तुम्हाला ज्या पद्धतीने अपेक्षित आहे की या वर्षामध्ये खूप सारे चांगले आपले प्रोजेक्ट व्हावे, CSR फंडच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक उपक्रम राबवले जावे, त्यासाठी निश्चितच मी कटिबद्ध राहील. या कार्यक्रमासाठी आपण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपले आभार मानतो. लेण्याद्री देवस्थानचे जितेंद्र बिडवाई असतील, सगळेच मान्यवर, सर्वांचा नामोल्लेख करत नाही, परंतु आपण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या वर्षभरामध्ये जे काही रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातील त्यालाही आपलं सहकार्य लाभेल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या सर्व रोटरियन्स मित्रांनी मला 2022-23च्या अध्यक्षपदासाठी निवड करून जे काही वर्षभरामध्ये उपक्रम राबवण्यासाठी या ठिकाणी सूचना करतील त्याचंही पालन करेल असे या ठिकाणी मी विनंतीपूर्वक सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डीजी सरांनी आत्ता विचारलं कसं गेलं वर्ष म्हणून. मी त्यांना म्हटलो की आत्ता थोडंसं मला हलकं हलकं वाटतंय. एक नवीन आणि एक विलक्षण असा अनुभव असतो. मी इथे जे मित्र बाहेरून आले त्यांच्यासाठी गोष्ट इथं शेअर करू इच्छितो. रोटरीमध्ये एक अतिशय विशेष अशी बाब आहे.
की ज्यामुळे ही संघटना 200पेक्षा जास्त देशांमध्ये कार्यरत आहे. आत्ता आपण पाहतो की महाराष्ट्राच्या सत्ताकारणामध्ये काय पद्धतीने नाट्यमय घडामोडी घडल्या, कसं गेले 15-20 दिवस, महिनाभर आपण TV समोर खिळून बसलो होतो. परंतु रोटरीमध्ये असल्या काही गोष्टी होत नसतात. रोटरीमध्ये पुढचे अध्यक्ष, पुढचे DG, पुढचे AG हे ठरलेले असतात. ह्या वर्षी अतुल परदेशी अध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर डॉक्टर अमोल मुंडे आहेत, त्याच्यानंतर डॉक्टर सुनील जाधव आहेत. हे सर्व दिशा अशी रोटरीची ठरलेली असते. त्यामुळंच रोटरीचं काम पारदर्शी आणि अतिशय समाजामध्ये त्यांना वाखरलं जातं असं काम होत असतं. हे सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. खरं तर रोटरीचं वर्ष कधी सुरू झालं आणि कधी पूर्ण झालं हे मला कळलं नाही. अतिशय फास्ट असे वर्ष होतं. स्टार्टिंगला करोना काळामध्ये बरेचसे अडथळा आले, तरी मी माझ्या कामाची सुरुवात ही जून महिन्यापासून केली होती. रोटरीचं वर्ष 1 जुलै रोजी सुरू होतं, पण आम्ही 12 जूनपासूनच आम्ही ते काम सुरू केलं होतं. त्यावेळी लसी मिळत नव्हत्या सर, लसीकरण वॅक्सिनेशन होत नव्हतं. मग आम्ही आमच्या सर्व 47 मेंबर्सला आणि त्यांच्या फॅमिलीला 2 ट्रिपा करून सावरगाव, आपटाळे अशा विविध ठिकाणून त्यांना आम्ही लसी करून घेतलं होतं. बाळासाहेब जाधव यांनी त्या प्रोजेक्टमध्ये लीड घेऊन हे काम पूर्ण केलं होतं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी आपण मागच्या वर्षी जे आमचे IPP होते विलास कडलक यांच्या काळातली हॅपी फॅमिली किट्सचे डिस्ट्रीब्युशन पिंपळगाव जोगा आणि परिसरात गरजू व्यक्तींना केलं होतं. तसंच आम्ही तिथे काळू धबधब्याला आम्ही एक मान्सून ट्रिप केली होती. त्यानंतर ट्री प्लांटेशन आम्ही केलं होतं 7 तारखेला, पवन गाडेकर आणि सर्व मंडळींनी याची लिडिंग घेतलं होतं. त्यानंतर nurses training, school kit distribution, special lectures for teenagers असे काही कार्यक्रम झाले. त्याच्यानंतर आपण मोठा कार्यक्रम घेतला तो ब्लड डोनेशनचा. 147 रक्तदात्यांनी त्याच्यात सहभाग घेतला आणि अतिशय सुंदर असा तो कार्यक्रम आपण घेतला. सुहास चिखले यांनी त्या कार्यक्रमात लिडिंग केलं होतं. त्याच्यानंतर 15 ऑगस्टला जुन्नरमधले सर्व शासकीय कार्यालय आहेत, त्या कार्यालयामध्ये आपण शासकीय कार्यालयामध्ये आपण तिरंगी फुगेंचे असं डेकोरेशन केलं होतं. त्याच्यात तहसील कचेरी, पोलीस स्टेशन, पोस्ट ऑफिस, हुतात्मा स्मारक, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे या सर्व ठिकाणी आपण अतिशय सुंदर अशी तिरंगी सजावट केली होती.
त्यानंतरच्या काळात आपण राजूरकर सरांनी टीचर्स ट्रेनिंग घेतलं होतं, त्याच्यात आपल्याला जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त टीचर्स आपल्या इथून सहभागी झाले होते. त्यानंतर आपण ग्लोबल ग्रँटसाठी आपण प्रयत्न केलेले होते. माणिकडोह येथील ठाकरवाडी विलेजसाठी आपण प्रयत्न केले, त्याच्या फाईल्स पुटअप झाल्या, पण अद्याप त्याच्यावर पैसे मंजूर झालेले नाहीत. त्या ठिकाणी सांडपाण्याची व्यवस्था नसल्यामुळे आपण तिथे हार्ड रॉक असल्यामुळे तिथं गटारीचं काम करणार होतो. तिथं 78 कुटुंब राहतात डोंगरावर, त्यासाठी आपण काम करणार आहोत. भविष्यात आपण ते काम अतुल आणि त्यांच्या टीमबरोबर पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
खरं तर पदग्रहण समारंभ म्हटल्यावर एक प्रकारची जबाबदारी आपल्या अंगावर पडत असते आणि जे प्रेसिडेंट होऊन गेले ते कुठंतरी ओझं हलक्यासारखं, हलकं झाल्यासारखं त्यांना वाटत असतं. खरं तर हा रिले आहे, म्हणजे हितेंद्र तुम्ही आता तो रिले अतुलजींकडे देत आहे, कामं चालू राहणार आहे, कामं चालू ठेवायची, मागची राहिलेली कामं पुढं करायची. खरं तर रोटरी सारख्या 1905 साली स्थापन झालेल्या या संघटनेत, त्यामुळे रोटरीचा एक सदस्य होताना जो अभिमान वाटतो तो प्रत्येक आपल्या रोटरीयनला तो वाटत असतो. कारण या ठिकाणी रोटरीमध्ये आपल्याला द्यायचं आहे, समर्पण करायचं आहे, ही भावना आपल्यात असते. कारण जीवन जगत असताना आपण जो व्यवहार पाहतो तो सगळा जमा खर्चाचा व्यवहार आहे. मग हा जमा खर्चाचा व्यवहार पाहत असताना, आयुष्याची गणितं मांडत असताना मला माणूस म्हणून कसं जगता येईल आणि मी कशी समाजाची सेवा करू शकतो हे कुठंतरी आपल्या मनात असतं, म्हणून आपण त्या जाणीवेने हे काम करत असतो. खरं तर या वर्षीचं जे काही रोटरीचं वर्ष आहे ते इमॅजिन रोटरी म्हणून तुमचे स्वप्न बलदंड असतील, तुमची इच्छाशक्ती बलदंड असेल तर मला असं वाटतं का निश्चितच आपण पॉझिटिव्ह होऊन अतिशय चांगलं काम करू शकतो. मला तर असं वाटतं का रोटरीने आम्हाला माणूस म्हणून जगायचं शिकवलं, कारण शेवटी नित्यनियमाची कामं ही करताना आपण एखाद्या पीडिताचं दुःख जर हलकं करायचं काम केलं तर हे निश्चित मला वाटतं अतिशय चांगली सेवा आहे. गेली 29 वर्ष आमचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरीमध्ये काम करतायत. अनेक बाबतीत त्यांनी रोटरीच्या माध्यमाने कामं केलेली आहेत, मी तिचा हे करत नाही, त्यांचा परिचय देताना त्या गोष्टींचा या ठिकाणी उलगडा होईल.
वास्तविक पाहता रोटरीने या परिसरामध्ये जी सेवा रुजू केलेली आहे, मला आठवतंय 1969 सालापासून हा रोटरी क्लब ऑफ जुन्नर आणि तदनंतर 2002-3 साली स्थापन झालेला रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी याच्या माध्यमातून समाजातील निरनिराळ्या घटकांचे, मग कुठलंही क्षेत्र असो, त्यामध्ये प्रामुख्याने युथ, महिला, समाजातील ज्येष्ठ नागरिक, समाजातील पिढी, त्याचप्रमाणे कुपोषित बालकं, महिलांचं आरोग्य, तरुणांचं आरोग्य, निरनिराळ्या पद्धतीचं उत्कृष्ट मार्गदर्शनपर शिबिर अशा सर्व परिसरामध्ये आणि सर्व क्षेत्रामध्ये आजपर्यंत रोटरी क्लब जुन्नर शिवनेरी फार मोठं कार्य केलेलं आहे. हे सर्व कार्य करत असताना नियमांना अधीन राहून, समाजकारण हाच वसा धरून समाजातील निरनिराळ्या घटकांची सेवा देत असताना आमच्या सर्व रोटरियननी सातत्याने रोटरीचे रूल्स, रेग्युलेशन आणि बंधनं सातत्याने पाळलेले आहेत. आज संपूर्ण या परिसरामध्ये रोटरी क्लब जुन्नर आणि रोटरी क्लब शिवनेरीच्या माध्यमातून जी सेवा रुजू केली गेलेली आहे ती खरोखर वाखाणण्यासारखी आहे. आणि हे सर्व बाळकडू आम्हाला या रोटरीच्या माध्यमातून, या क्लबच्या माध्यमातून आज या परिसरामध्ये कार्यरत असलेले असंख्य रोटेरियन जे निरनिराळ्या क्षेत्रामध्ये दिग्गज म्हणून काम करत आहेत, त्या सर्वांचं व्यक्तिमत्व घडवण्यामध्ये या रोटरी क्लब ऑफ जुन्नरचं फार मोठं योगदान आहे. असंख्य क्षेत्रामध्ये काम करत असताना चांगले चांगले रोटेरियन या परिसरामध्ये आपण तयार केलेले आहे. मला प्रामुख्याने उल्लेख करायचा आहे तो आमचे माजी आमदार माननीय श्री वल्लभशेठ बेनके हे रोटरी क्लब ऑफ जुन्नरचे सभासद होते आणि त्याचमुळं त्यांच्या रोटरीच्या माध्यमातून या समाजामध्ये फार मोठी सेवा घडलेली आहे. आज मी आपल्या नवनिर्वाचित अध्यक्षांना भावी वाटचालीस शुभेच्छा देत आहे आणि आमचे नवीन नवनिर्वाचित प्रेसिडेंटला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद.